श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधत संपूर्ण देशभरात आनंदी वातावरण निर्माण झालं होतं. या सोहळ्याचं औचित्य साधत अनेक शहरांमध्ये विविध उपक्रम राबविले गेले. अनेक गृहसंकुलांमध्येही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील अभिरुची या गृहसंकुलामध्ये देखील मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. बावीस जानेवारी रोजी बदलापूर पूर्वेकडील शिरगाव येथील अभिरुची गृहसंकुलातील रहिवाशांनी एकत्र येऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळी त्यांनी पूर्ण संकुल रामरायांच्या व इतर विविध रांगोळ्यांनी सजविलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात रामरायांच्या पालखी सोहळ्यानं करण्यात आली. या पालखी सोहळ्यात गृहसंकुलातील लहानग्यांनी रामायणातील विविध पात्रांची वेशभूषा परिधान केली होती. राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत, भरत, शबरी अशा विविध देवतांची रूपे त्यांनी घेतली होती. या गृहसंकुलाच्या आतील परिसरात पालखी सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर सर्व रामभक्तांनी मिळून दीपोत्सव साजरा केला. तसेच यावेळी रामरक्षा, सुंदरकांड, हनुमान चालीसा, आरती व महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. याबद्दल अधिक माहिती गृहसंकुलातील रहिवाशांनी दिली आहे.
अ, सर्वप्रथम नमस्कार. मी भूषण फडके आणि आपण सर्वांना अ, अभिरुची संकुलातर्फे सर्वांना या दिवसाची खूप खूप शुभेच्छा द्यायचं इच्छितो. अ, हे उपक्रम म्हणजे अ, पाचशे वर्ष आपण जी लढाई लढलो आणि त्याच्यानंतर राम मंदिर आज आपलं आपल्यासमोर दिसतं आहे आपल्याला. ही पाचशे वर्षाची तपस्या पूर्ण झाली. तिथे खूप मोठा उत्सव आज होत आहे. त्या उत्सवात आमचा खारीचा वाटा म्हणून खारुताईसारखं आम्ही पण एक काम करायचा प्रयत्न केला आणि नियोजन केलं. या नियोजनात आज आम्ही अ, इथे पालखी सोहळा करणार आहोत. पालखी सोहळ्यानंतर शुभंकरोती, त्यानंतर रामरक्षा स्तोत्राचं पठण, सुंदरकांड, हनुमान चालीसाचं पठण असं करून पुढे आरती आणि नंतर दर्शन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आम्ही या सोसायटीमध्ये ठेवलेला आहे. या पूर्ण अ, कार्यक्रमाचं सं अ, जे काही मनात आलं ते अ, त्याचं एक मुख्य कारण हे होतं की ह्या कारणामुळे कुठे ना कुठे सर्वच लोक आम्ही जोडलेलो आहोत. या सोसायटीमध्ये जवळपास शंभर परिवार राहतात. शंभर परिवार एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की हां, हे कार्यक्रम यावेळेस आपण पण तेवढ्याच अ, आनंदाने आनंदोत्सव करावा आणि त्या आनंद आनंदोत्सवाला द्विगुणित करायकरता आम्ही दीपोत्सव पण साजरा करणार आहोत. तर तुम्ही मागे बघतच असाल, आम्ही जय श्रीराम या नावाने एक स्टँड बनवलेला आहे. तिथे आम्ही दीपमाळा तयार करणार आणि तसेच घरोघरी आज आम्ही आमच्या लायटिंग्स पण करणार आहेत आणि आमच्या संकुलात पण लायटिंग करणार आहोत. तर अशाकडे आम्ही असा आनंदोत्सव आपण साजरा करतो आहे आणि अ, श्रीरामाच्या कृपेने आज आपल्याला हा दिवस मिळाला, हा ऐतिहासिक क्षण आम्ही अनुभवतो आहे, ह्याचं खूप खूप भारी वाटतं आहे.
नमस्कार, मी सानिका रा रावराणे.
अभिरुची संकुलनामध्ये आम्ही आज ज्याप्रमाणे अयोध्या इथे रामलीला प्रतिष्ठान झालेली आहे, त्याचप्रमाणे आज आमच्या इथे राहणाऱ्या सगळ्या सगळ्या रहिवाशींना असं वाटत होतं की आज आपल्या सोसायटीमध्ये सुद्धा त्याची एक प्रतिस्थापना ज्याप्रमाणे अयोध्येला होत आहे त्याप्रमाणे इथे व्हावी. सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळे आम्ही आज इथे हा कार्यक्रम करण्याचं ठरवलं आहे. आमच्या सो र आमच्या रहिवाशांनी खरोखरच आज दोन आठवड्यापूर्वीपासून या सोहळ्याची सुरुवात केली, करण्याचा प्रयत्न करूया असं ठरवलं. त्यामुळे आमचे जे से जे काही इच्छुक रहिवासी आहेत त्यांनी इतका मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आज दोन आठवड्यापासून आम्ही इथे रांगोळ्या काढणं, जे काही आहे सजावट करणं, तसेच जे काही हौशी कलाकार आहेत त्यांचा जो काही सहभाग लागलेला आहे त्याप्रमाणे आज आम्ही हा कार्यक्रम इथे सोहळा साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे हे सगळे अयोध्यामध्ये जे आहेत राज होऊन गेलेले राम, लक्ष्मण, सीता त्यांच्याबरोबर असणारे जे काही सहकारी आहेत ते आहे आमचे सगळे अभिरुची संकुलनामधले बाल कलाकार इथे झाले आलेले आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.